शेतकऱ्याचा संघर्ष हा संपता संपत नाही, असाच एक ताजं उदाहरण महिला शेतकरींचं एक आपल्यासमोर आलं आहे. अमरावती जिल्ह्यामधील पुसला या गावातील दोन शेतकरी वाघिणी बहिणी ह्या आपल्या जंगल परिसरामध्ये आपलं चार एकर क्षेत्र रान पूर्णतः मशागतीपासून तर काढणीपर्यंत, फवारणीपासून डवरणी, निंदणी सर्व काम ह्या दोघी बहिणी करत आहे. त्यामध्ये त्यांचा एवढा मारा होत आहे का त्यांना कुणाचा आधार देखील मिळत नाही आहे. पुस पुसला या गावापासून आठ किलोमीटरवर त्यांचं शेत आहे. त्या शेतामध्येच घनदाट जंगलात, पंढरी नावाच्या घनदाट जंगलामध्ये त्यांचं शेत आहे. त्या शेतामध्ये दोन्ही बहिणी सुशीला बिटकर आणि बेबी बिटकर ह्या दोन्ही बहिणी स्वतः पाठीवर पंप घेऊन फवारणी, मशागत, निंदन, खुरपण, तोडणी, मळणीपासून काढणीपर्यंत संपूर्ण कामे करतात. पण त्या जंगल परिसरामध्ये त्यांच्या शेतामध्ये चार एकर क्षेत्रात वाघाचा वावर, वन्य प्राण्यांचा, हिंस्त्र प्राण्यांचा वावर, अस्वल, बिबट्या झालं, रोही रोही तर प पन्नास पन्नास कडपासकट येऊन त्यांचं शेत नेस्तनाबूत करत आहे. त्यांचा देखील सामना करत ते आपली शेतीची मशागत आणि शेत पूर्ण कापूस, सोयाबीन, संत्रे व इतर काही क्षेत्रामध्ये भाजीपाला वगैरे लावून आपलं क्षेत्र ते पूर्ण रान हे राबत आहे. त्या दोन बहिणीची वाघिणी वाघिणीसारखं त्यांचं कर्तृत्व असल्यानं, कुणाचाही आधार नसल्यामुळं आणि त्यांच्या शेतामध्ये पाणी द्यायची पाळी जर राहिली तर आपल्या शेतकऱ्याचं एवढं बिकट बिकट परिस्थिती शासनानं करून ठेवली आहे का चार दिवस रात्रीची आणि तीन दिवस दिवसाची, एवढा भयानक वास्तव, जळजळीत वास्तव हे आहे. तरीही त्या जंगल परिसरात घरापासून आठ किलोमीटर हे त्यांचं शेत आहे. ते देखील संपूर्ण घनदाट जंगलामध्ये ओढा, नाला, नदी, नाले हे पार करत त्यांना आपल्या पाठीवर पंप घेऊन, आपलं काही शेतीचं अवजार वगैरे घेऊन जा लागते. एके दिवशी का झालं की त्यांनी ते रात्री फटाके फोडत रानटी डुक्कर, अस्वल, वाघ यांना हकलण्यासाठी माहिती नसताना त्यांनी फटाके फोडत गेले, सुतळी बांब. ते फोडता फोडता त्यांना अचानक त्या वाघाच्या जवळच त्यांनी एक फटाका फोडला. फटाका फोडता फोडला वाघ चवतळला. चवतळल्याबरोबरच ह्या दोघी बहिणी, बिटकर बहिणी, कशाची पर्वा न करता, काही न सुचता सडोकी पडो होऊन सरळ घरी परत आल्या. वाघाच्या आपल्या वाघाच्या तोंडातून जीव स जीव वाचवून ह्या घरी परत आल्या. तरी त्यांनी हिंमत न हरता आता देखील त्या आपलं क्षेत्र हे परिपूर्ण मशागत मशागत करून संपूर्ण पिकाची राखण करतात. त्या वनक्षेत्रामध्ये त्यांचं क्षेत्र आहे चार एकर हेक्टरमध्ये सर्व काही ते पिकाची जोपासना, फवारणी, पाणीपासून. त्या महिलांना आज जर शासनाचं धोरण जर चांगलं असतं, त्या दोघी बहिणी महिलांना रात्री इकारी पाण्याची पाडी देण्यासाठी जावं नाही लागत. पण अचानक त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये त्या बचावल्या म्हणून बरं झालं. असं आहे शेतकरी मित्रांनो. त्यांचा महिलाचा संघर्ष हा खूप अडथळ्यांलायक आहे, कारण त्यांना परिपूर्ण त्या ओढ्या नाल्यामधून रात्रीकारी पाठीवर पंप घेत त्यांना जावं लागते शेतामध्ये. कुणाच्याही माणसाचा आधार नाही. सकाळी काही ॲटो वगैरे मिळेल, पण रात्रीकारी कुठं पायदळ तितक्या दूर आठ किलोमीटर पुसला गावापासून पंढरी पंढरी या जंगलामध्ये त्यांचं चार एकर क्षेत्रामध्ये जावं लागते. असं आहे शेतकरी मित्रांनो. त्या दोन्ही संघर्षक महिला शेतकऱ्यांना आमचा सलाम आहे शेतकरी मित्रांनो, कारण तेवढा संघर्ष हा पुरुष देखील एखादी करू शकत नाही. कारण वाघ बिबट्याच्या वावरामध्ये आपलं शेत हे जोपासणं म्हणलं तर माणसाला देखील कठीण जाते. पण ह्या दोन बहिणींनी वाघ्यासारख्या लढत त्या पूर्ण चार क्षेत्रामधलं आपलं संपूर्ण पीक कसं बसं वाचवतात आणि सर्व पूर्ण खुरपणी, नांगरणी, सर्व मशागतीपासून काढणी मळणीपर्यंत सर्व काम सुशेला बिटकर आणि बेबी बिटकर या दोन्ही वाघिणी बहिणी आपलं संपूर्ण शेत हे जोपासत आहे शेतकरी मित्रांनो. अमरावती जिल्ह्यामधील हे ह्या दोन वाघिणी बहिणीची हे कहाणी आहे शेतकरी मित्रांनो. नमस्कार.